ऐन उन्हाळ्यात नागपूर शहरात अवकाळी पावसाला सुरुवात झाली आहे नागपूर शहरात सकाळीच ढगांनी गर्दी केली आहे वादळी वाऱ्यासह शहरात जोरदार पाऊस सुरू झालेला आहे अचानक आलेल्या पावसानं नागपूरकरांची चांगलीच धावपळ उडालेली आहे पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला होता अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आलेला होता मध्यंतरीच्या काळात सुद्धा अधिकची माहिती आहे सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी अमर काणे यांच्याकडून घेऊया अमर अंदाज वर्तवण्यात आला होता आता सध्याची परिस्थिती काय आहे उन्हाळ्याचं वातावरण आहे मे महिन्यात सुरू आहे पण ज्या पद्धतीने काळे ढग दाटून आले आणि अतिशय मुसळधार असा पाऊस नागपूर शहर आणि अनेक ग्रामीण भागामध्ये कोसळताना दिसतोय सुमारे अर्धा ते पाऊण तास झाला नागपूर शहरात हा अगदी सोसायट्याच्या वाऱ्यासह हा पाऊस कोसळण्यास सुरुवात झाली आहे आणि अजूनही तो पाऊस सुरू आहे त्यामुळे उन्हाळ्यात पावसाळी वातावरण असं काही चिकन निर्माण झालेलं आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सकाळची वेळ आहे सगळेजण नोकरदार वर्ग ऑफिसकडे रवाना होत असतो आणि अशाच वेळेस आज पाऊस जोरदार मुसळधार पाऊस पडल्याने प्रचंड अशी तारांबा उडालेली आहे आणि गेल्या तीन ते चार दिवसांपासून असंच पावसाळी वातावरण आहे ढगाळ वातावरण आहे खरं तर मे महिन्याच्या पहिल्या सहा दिवसांमध्ये तीव्र उष्णता होती पारा चौरेचाळपर्यंत पर्यंत पोहोचला होता पण त्यानंतर गेल्या तीन ते चार दिवसापासून वातावरणात पूर्णपणे बदललेलं आहे पावसाळी वातावरण आहे ढगाळ वातावरण आहे आणि आज सकाळीच्या ता ज्या पद्धतीने ढग काटून आले अगदी पावसाळ्यासारखं वातावरण असून मुसळधार पाऊस सुरू आहे अनेक ठिकाणी पाऊसाचं पाणी साचण्यास सुरुवात झालेली आहे नक्कीच अपडेट्स घेऊन सुद्धा धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी